नमस्कार. चला आज आपण बघणार आहोत तुमची जन्मतारीख, तुमचा जन्म घेण्याचा दिवस एवढा विशेष का आहे आणि काय बरं या तारखेमध्ये लपलेलं आहे, काही काही दैवीय संकेत आहे ज्यांनी आपल्याला आपल्या स्वतःबद्दल बरंच काही माहिती पडू शकतं. ठीक आहे, आज आपण तेच बघणार आहोत की तुमच्या जन्मतारखेनुसार तुम्हाला कुठला दिवस तुमच्यासाठी चांगला आहे, तुमचं कॅरेक्टरिस्टिक कसं आहे, तुमच्यासाठी कोणता रंग चांगला आहे, कोणते दिवस चांगले आहेत, हे सगळं आपण बघणार आहोत. ओके, तर चला मग सुरू करूया आपण ह्या विशेष जर्नीला, एका यात्रेला की ज्याच्यामध्ये तुम्ही तुमच्या जन्मतारखेनुसार जाणून घेऊ शकता आणि ती जी दैवीय एनर्जी आहे त्या गोष्टींना आपल्या आयुष्यामध्ये अट्रॅक्ट करू शकता. ओके, चला आता बघूया आपण नंबर 7 बद्दल. नंबर 7 वाले कोण असतात? ज्यांचाही जन्म कुठल्याही महिन्याच्या 7 तारखेला, 16 तारखेला किंवा 25 तारखेला झालाय, ती लोक नंबर 7 नी रूल होतात. ठीक आहे, त्यांचे जे स्वामी आहेत ते केतू म्हटले जातात. ठीक आहे, आता केतू ग्रह काय आहे हे बघण्यासाठी ना आपल्याला एक छोटीशी स्टोरी बघावी लागेल, कारण ग्रहांना समजल्याशिवाय ना आपण त्यांच्या क्वालिटीज नाही बघू शकत, समजणार नाही आपल्याला ही क्वालिटी कुठून आली. ठीक आहे, तर जेव्हा समुद्र मंथन झालं आणि त्यावेळेला अमृत निघालं. ठीक आहे, सगळे देवता एका लाईनीत बसलेले होते आणि त्यांना त्यांच्यामध्ये डिस्ट्रीब्यूट करायचं ठरलं. पण एक राक्षस जो होता स्वर्ण भानू नावाचा, तो जाऊन देवतांच्या रांगेत बसला, आपलं है ना हे करून, भेस बदलून, आणि ते बसल्यानंतर त्यांनी ते अमृतपान केलं. जेव्हा हे भगवान विष्णूच्या लक्षात आलं त्यावेळेला त्यांनी ना आपल्या सुदर्शन चक्राने त्याचा गळा कट केला. ठीक आहे, तर गळा कट केल्यामुळे काय झालं, त्याने अमृत तर पिऊन टाकलेलं, तो जिवंतच राहिला. त्यामुळे कसं झालं, त्याचा वरचा पार्ट जो आहे तो राहू बनला, म्हणजे डोकं जे आहे ते राहू बनलं, आणि खालचा पार्ट जो बॉडीचा पार्ट आहे तो केतू बनला. तर अशाप्रमाणे केतू ग्रह निर्माण झाला. ठीक आहे, तर ह्याची क्वालिटीज काय असतात, तर ह्याच्याकडे ना पहिलं तर डोकं नाहीये. ठीक आहे, म्हणजे वरचा भागच नाहीये ना, हेच आहे, खालची बॉडीच आहे. ठीक आहे, तर मग ह्या लोकांना नेहमी असं बघितलं जातं की एक तर पहिलं तर इनकम्प्लिशन असतं. ठीक आहे, नेहमी अपूर्णपणा फील करणार आणि दे ना ऑलवेज सर्च समथिंग की कोणी असावं, कोणीतरी भेटावं. लहानपणापासून यांना असं अपेक्षा असतात की कोणीतरी असावं लाईफमध्ये ज्याच्या बरोबर ना आयुष्य खूप सुंदर जाईल. पण नेहमी असं होतं ह्यांना की रिलेशनशिपमध्ये धोके वगैरे भेटतात, because हे लोक चुकीच्या माणसांना चूज करतात, because of course त्यांच्याकडे डोकं नाहीये, त्यांच्याकडे डोळे नाहीयेत, है ना, बघायची विचार करायची क्षमता खूप कमी आहे. तर हे विचार कसे करतात, हे मनापासून विचार करतात. ठीक आहे, because heart त्यांचं जे आहे तेच त्यांच्यासाठी डोक्याचं काम करतं. इमोशनल खूप जास्त असतात ते, मनानेच म्हणजे निर्णय घेतात आणि नेहमी बरोबर असतात. पण काय होतं माहितीये का, लोकांच्या दिखाव्यामध्ये खूप पटकन येतात, because त्यांना ते दिसत नाही ना.
मी चांगलं आहे, माझ्याबरोबर सगळे चांगले आहेत, अशा टाईपचे थोडेसे असतात हे लोक. ओव्हर थिंकर असतात, मेंटली इमोशनली खूप जास्त लो फील करतात, अशा टाईपचं असतं. ओके, ज्या वेळेला ह्यांनी खुश राहायचं शिकलं ना आणि आपल्या आतून कनेक्ट व्हायचं शिकलं, म्हणजे बाहेर ज्या गोष्टी शोधतायत ना ते स्वतःमध्ये शोधायचा प्रयत्न केला ना, चांगला मित्र, चांगला प्रेमी, चांगल्या म्हणजे ना एक रिलेशनशिप जेव्हा ते स्वतःबरोबर फॉर्म करतात ना, तर ते अतिशय म्हणजे ना खुश राहतात, असं बघितलं गेलंय. ठीक आहे, तर ह्यांना कारण ना बाहेर कोणी ते ह्यांचे इमोशन समजू शकत नाही. मे बी समोरच्याला बाहेरच्यांना असं वाटेल की ओव्हर इमोशनल आहे, ओव्हर अटॅचमेंट आहे, ओव्हर होत आहे थोडंसं, है ना, काय हवंय नेमकं समजत नाहीये, असे समोरच्या लोकांचे ह्यांच्यासाठी म्हणजे विचार असतील. त्यामुळे लोक ना खूप हर्ट करतात ह्यांना, आणि हे लोक हर्ट पण खूप लवकर होतात because emotional खूप जास्त असतात. हार्टच आहे ना त्यांच्याकडे जे काही ऑपरेट करायला आयुष्य, यांच्याकडे फक्त हार्टच आहे, तर सगळ्या गोष्टी मनाला लावून घेतात ही लोक, अशा टाईपचं बघितलं जातं. आणि विचार खूप जास्त करतात, म्हणजे स्वतःचा विचार करणार, बाहेरच्या लोकांचा विचार करणार, अजून बाजूवाल्यांचा विचार करणार, त्याच्या बाजूवाल्यांचा विचार करणार, हो हो त्याच्याबद्दल असं, अरे रे कसं होणार, म्हणजे बराच वेळ त्यांचा ना ह्याच गोष्टींमध्ये विचार करण्यात जाणार. त्यांना कळणार पण नाही की है ना नेमकं मी काय करतोय, म्हणजे का विचार करतोय, त्या गोष्टीचं काही घेणं देणं नाही, त्या गोष्टींचा पण विचार करणार, अशा टाईपचे असतात ही लोक. थोडे ओव्हर थिंकर, शॉपोहॉलिक असतात, त्यांना शॉपिंग करायला भयंकर आवडतं, स्वतःसाठी, लोकांसाठी, अजून लोकांसाठी, कुणासाठी पण शॉपिंग करायला they are always ready. ठीक आहे, अशा टाईपचे बघितले जातात ही लोक. ह्या लोकांना ना सोशल काम करणं खूप जास्त पसंत असतं, लोकांमध्ये जाणं, उठणं, बसणं, पण ना एक डिस्टन्स नेहमी मेंटेन करून ठेवतात. ठीक आहे, खूप जास्त ओपन अप सगळ्यांबरोबर होणार नाही, खूप जास्त कनेक्शन म्हणजे फर्म करणार नाही लोकांबरोबर. हे पण बघा, बाकीच्या डेट ऑफ बर्थ, पूर्ण डेट ऑफ बर्थ बघितल्याशिवाय नाही, आपण एक अंदाजे सांगतोय, ठीक आहे, की ह्या जन्मतारखेची लोक अशी असतात, पण ह्याच्याबरोबर जर कॉम्बिनेशन मध्ये दुसरा नंबर आला तर मे बी हे लोक है ना टॉकेटिव्ह असू शकतात, पण शक्यतो जास्त करून नंबर 7 वाले ना खूप जास्त बोलत नाही, इंट्रोवर्ट खूप जास्त असतात हे लोक, यांना आपल्या भावना शेअर करायला नाही आवडत, अशा टाईपचं बघितलं जातं ह्या लोकांना. बाकी ह्यांचं हुशार खूप जास्त असतात, इंटेलिजंट खूप जास्त असतात. यांचं असं असतं, एखादी गोष्ट समोर आली आणि नाही त्यांना माहिती त्याच्यामध्ये, they just go and Google, okay मला बघायचं आहे, मला करायचं आहे, मला माहिती करायचं आहे, मला सगळ्या गोष्टीबद्दल माहिती पाहिजे. डीप रिसर्चर ह्यांना बघितलं जातं. ह्या लोकांचा इंटरेस्ट ना काही वेळानंतर किंवा कधी ना कधी आयुष्यामध्ये असं होतच, लहानपणापासून असू शकतो किंवा एका सर्टन एज नंतर ह्यांना ना असे न्यूमरोलॉजी, एस्ट्रोलॉजी किंवा ज्या डोळ्यांनी न दिसणाऱ्या गोष्टी आहेत ना, की हे असं का, चंद्र असा का, तारे असे का, हे असं का, अशा टाईपच्या ज्या न दिसणाऱ्या गोष्टी ज्याच्या मागे खूप जास्त रहस्य आहे, अशा गोष्टी खूप जास्त अट्रॅक्ट करतात ह्या लोकांना.
थोडे मुडी बघितले जातात ही लोक, थोडे कन्फ्यूज बघितले जातात ही लोक. ठीक आहे, डिसिजन मेकिंग थोडा प्रॉब्लेम करतो ह्यांना, करू का नको, होणार का नाही, जमणार का नाही. आणि जसं मी बोलले, जी गोष्ट इनकम्प्लीट असते बाय डिफॉल्ट त्या लोकांना सिक्स सेन्स खूप जास्त चांगला असतो. तर सेम विथ देम ऑल्सो, ह्यांना पण एनर्जीज खूप जास्त फील होतात आणि ही लोक पण जे विचार करतात ते अचीव्ह करून ठेवतात. पण जर विचारच करत असतील की मला नाही जमलं तर, माझ्याने नाही झालं तर, उलटं झालं तर, काही प्रॉब्लेम झाला तर, तर मग तुम्ही मॅनिफेस्ट काय करताय ना, you are manifesting that only. ठीक आहे, की तुम्ही तेच जे विचार करताय त्याच त्या गोष्टी अट्रॅक्ट करताय. खूप जास्त प्रमाणात असं बघितलं जातं की ह्या लोकांच्या आयुष्यामध्ये प्रॉब्लेम्स, 80% प्रॉब्लेम ना ह्यांच्या स्वतःच्या विचारामुळे होतात. हे लोक विचार करतात ह्यांनी मला सोडून नको जायला, ह्याला कोणतरी दुसरं बेटर नको भेटायला. तुम्ही काय करताय, तुम्ही स्वतःला लो करताय, है ना, आणि तुम्हीच विचार करताय आणि त्या गोष्टी घडतात त्यांच्याबरोबर. ठीक आहे, तर ह्या लोकांना नेहमी मी म्हणत असते की पॉझिटिव्ह राहा, तुमचं आयुष्य A to Z बदलेल. मी पण नंबर 7च आहे, त्यामुळे मला माहिती आहे की खूप वर्क करावं लागलं मला स्वतःवरती, पण नंतर जे आयुष्यात बदल घडले आणि बऱ्याच गोष्टी घडल्या ज्यामुळे आज मी आहे तुमच्यासमोर. तर नक्की ह्यांनी स्वतःवरती विश्वास करायला पाहिजे, पॉझिटिव्ह म्हणायला पाहिजे, थोडंसं है ना सबकॉन्शियसली किंवा माइंडला एक है ना हे करायला पाहिजे, ट्रेन करायला पाहिजे. कारण लहानपणापासून आपण असाच विचार करत आलेलो असतो ना, आपल्याला काही त्याच्यामध्ये वेगळं वाटत नाही, चुकीचं वाटत नाही, पण तुम्हाला त्याला ट्रेन करावं लागेल पॉझिटिव्ह थॉटसाठी, है ना. Don't think about problem, think about solution. हे तुम्हाला त्याला समजून सांगावं लागेल की हे चुकीचं आहे बाबा, हे असं नाही करायचं आहे. Okay, so that is over thinking. त्यामुळे खूप लो फील करणं, डिप्रेशन फील करणं, ह्याला ना शॅडो प्लॅनेट पण म्हणतात केतूला. आणि केतूचा जो मेन ग्रह आहे तो आपण शॅडो प्लॅनेट म्हणजे छायाग्रह, ठीक आहे, तो चंद्राची छाया कुठेतरी म्हटली जाते ह्याला. त्यामुळे चंद्राच्या सगळ्या क्वालिटीज ह्याच्यामध्ये असतात, इंट्युशन पॉवर असतं. पण तसंच ना अमावस्या पौर्णिमेला ह्यांना पण त्रास होणं, म्हणजे एकदमच अचानक लो फील करणं, एकदमच विदाऊट एनी रिझन रडायला येणं, विदाऊट एनी रिझन थोडंसं ना डाऊन फील करणं. जेव्हा हे कॉन्फिडेंट होतात, जेव्हा हे स्ट्रॉंग बनतात स्वतःला घेऊन, त्यावेळेला मग ह्या गोष्टी जास्त इफेक्ट करत नाही, जास्त लोनलीनेस फील होत नाही, ह्यांना स्वतःची कंपनी एन्जॉय करायला लागतात. ठीक आहे, म्हणजे हे लोक ना बाहेर भटकतात भटकतात, नंतर अल्टिमेटली ह्यांना कळतं की अरे मला खुशी देणारा तर मी स्वतः आहे. ठीक आहे, कुठेतरी तो एकटेपणा ना ही लोक एन्जॉय करायला. ओके, तर रिलेशनशिप पण ना ह्यांना विचार करूनच करायला पाहिजे, कारण रिलेशनशिपमध्ये खूप वेळा ह्यांना धोके भेटतात.
सॅटिस्फॅक्शन भेटत नाही ना, कारण ह्यांच्या रिक्वायरमेंट खूप जास्त आहेत, इनकम्प्लीटच आहेत हे. तर मग समोरून तेवढं भेटलं नाही, पण समोरचा माणसानी असा ठेका थोडी घेऊन ठेवलाय तुम्हाला खुश करायचा. ज्यावेळेला ही गोष्ट लक्षात येते ना, स्वतःच स्वतः खुश राहायला लागतात, तेव्हा तुम्ही चांगला पार्टनर पण अट्रॅक्ट करू शकता लाईफमध्ये आणि गोष्टी पण बेटर व्हायला लागतात. ओके, तर यांच्या करिअरबद्दल जर बोलायला गेलो आपण तर असं बघितलं जातं, ह्यांना ॲस्ट्रॉलॉजी, न्युमरोलॉजी रिलेटेड करिअर खूप चांगलं असतं. एखादं डेटा सायंटिस्ट म्हणा किंवा ज्याच्यामध्ये ना रिसर्च करायचं आहे, एखादा रिसर्चर म्हणा किंवा अशा टाईपचं ज्याच्यामध्ये डीप स्टडीचं गरज आहे, अशा टाईपचं करिअर ह्यांच्यासाठी खूप जास्त चांगलं असतं.